आज मी असा bombil masala बनवते जो अजिबात कडू लागत नाही. हाय, मी पल्लवी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आमच्या घरी bombil masala बनवते, तर तीच Recipe तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग पाहूया. तर सगळ्यात आधी आपण बोंबील भाजून घेऊया. मस्त दोन्ही साईडने बोंबील भाजून घ्यायचे. ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ही बोंबील भाजले की त्यातून कडवटपणा जरा कमी होऊन निघून जातो. मी मस्त असे बोंबील भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याचे तुकडे केले छोटे छोटे. पातेल्यात पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये थोडं मीठ टाकलं, हळद टाकलं आणि पाणी उकळून घेतलं. उकळून घेतल्यानंतर जे बनवले होते ना तुकडे मी बोंबीलचे, ते त्यात टाकले आणि 2-3 मिनटं उकळून घेतलं. हे उकळल्यानंतर काय होतं, आपले बोंबील स्वच्छ होतात. त्यामध्ये जर माती असेल, रेती असेल, काही घाण असेल तर ती सगळी निघून जाते त्यातून आणि बोंबील एकदम स्वच्छ होतात. त्यानंतर मी कढई ठेवली, कढईमध्ये थोडं तेल टाकलं म्हणजे मी हे बोंबील धुवून घेतले होते ना, ते त्यात टाकले आणि ते छान परतवून दिले. जोपर्यंत बोंबीलचा कलर असा गोल्डन होत नाही, थोडेसे असे नरम कडक होत नाही ना, तोपर्यंत मी परतून घेतलं. कारण हे परतले की बोंबील नंतर कालवणमध्ये म्हणा, मसाल्यामध्ये खूप भारी लागतात खायला. त्यामध्ये असं कडूपणा पण नाही राहत आणि टेस्टही खूप छान येते. आपण कालवण बनवलं नाही तर मसाला बनवला तरी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा ही Recipe, तुम्हालाही आवडेल. चला तर मग आपण बोंबील मस्त भाजून घेऊया.
मी बोंबील परतवून घेत आहे. पहा कसा कलर पण चेंज होतो आहे त्याचा, मस्त असा गोल्डन कलर येतपर्यंत त्याला पण असे परतवून घ्यायचे म्हणायचे, नाही तर तळून पण घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर हे भाजलेले बोंबील मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि मग त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकते आणि दोन दोन मोठे चिरलेले कांदे टाकून मस्त परतून घेते. आपण जेवढा जास्त कांदा टाकू ना ह्या भाजीला तेवढी ही भाजी मस्त लागते. कुठलीही सुकी मासोळी बनवताना कांदा जास्त वापरायचा, त्यामुळे कसं त्या भाजीचा टेस्ट एवढी छान होऊन जाते ना, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. मी इथे दोन मोठे चिरलेले बारीक कांदे घेतलेले आहे. त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि मस्त परतवून घेतले. जोपर्यंत कांद्याचा कलर असा गोल्डन ब्राऊन होत नाही ना तोपर्यंत मी कांदा परतून घेते. तुम्ही पाहू शकता कांदा आपला परतून झालेला आहे. त्यात मी आता 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले, ते त्याच्यात टाकते आणि मस्त हलवून घेते.
त्यात मी थोडी आले लसूण पेस्ट पण ॲड केली आहे, त्याने पण चव खूप मस्त येते भाजीला. झाकण ठेवायचं भाजीवर आणि त्यानंतर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपल्या भाजीला, आपल्या कांद्याला आणि टोमॅटोला तेल सुटले. त्यानंतर घरी बनवलेला मी मसाला टाकला 2 चमचे, त्यात थोडीशी धना पावडर टाकली आणि चिकन मसाला 1 चमचा टाकला आणि हे सगळे मसाले मस्त परतवून घेतलेत. त्यानंतर ह्या मसाल्यावर झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावर थोडं पाणी ओतायचं. पाणी ओतलं की म्हणजे कसं आपले मसाले खाली लागत नाहीत. मस्त 2-3 मिनिट हा मसाला शिजवून घ्यायचा, म्हणजे कसं तो एकजीव होतो. मसाला एकजीव झाला की आपल्या भाजीला टेस्टही छान येते. आपला मसाला पहा कसा एकजीव झालेला आहे, खाली लागलेला सुद्धा नाही आहे. ही एक ट्रिक पण महत्त्वाची आहे, आपण नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा आपण वरती झाकणावर पाणी ठेवतो ना, आपला मसाला खाली लागत नाही. त्यानंतर मी याच्यात मस्त मग अशी परतून घेतलेले बोंबीलचे तुकडे टाकलेत आणि छान परतवून घेतले. हे परतल्यानंतर पुन्हा त्याच्यावर एक झाकण ठेवायचं 1-2 मिनटं आणि मस्त पुन्हा ह्याच मसाल्यावर परतून द्यायचं. त्यानंतर पाणी ॲड करायचं. यात मला जसं हवं तसं मी पाणी ॲड केलं आहे. मला जास्त पातळ नको ही भाजी म्हणून मी थोडं कमी ॲड, तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. तर मला जास्त पातळ नको म्हणून मी थोडंच पाणी टाकलं आहे.
मस्त 5-7 मिनटे हे झाकण ठेवून मी शिजवून घेतले. पहा पहा, आपली रेडी आहे मस्त गरमागरम बोंबील मसाला. तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण खाऊ शकता. खूप भारी लागते. नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी.